आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. सुरभीताई भोसले यांचं देखील सहर्ष स्वागत. सन्मान विक्रमजी पावसकर या
आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग, त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय. थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो हे होऊन गेला, आपल्याला हे साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला, पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता, सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता, त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवड्यामध्ये घेता आला नाही. पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. फुल ना फुलाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली आणि याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला वाटतंय की शासकीय मदत आहे, तर शासकीय मदत आपण न घेता सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण आला, आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता, पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला. आमची
आम्ही सायकली ठरवल्या, सायकलीचे नमुने आणले, शिवेंद्रराजेंनी बघितले, त्यांना पसंत पडली, ती सायकल घेतली, तरी सुद्धा त्यांची मनाची इच्छा काही पूर्ण होईना. त्यांनी दिव्यांग बंधूंना बोलवून घेतलं, संघटनेचे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष होते, या सगळ्यांना बोलवून घेतलं आणि ती सायकल आपल्या समर्थ मंदिरच्या चढाव चढली पाहिजे असं बघा, अशी बॅटरीची योजना पाहिजे, अशी यंत्रणा पाहिजे. मागं ज्या सायकली कुठं कुठं दिल्या गेल्या त्याच्याबद्दल त्या तक्रारी त्यांना काही आल्या होत्या. मला तक्रार नको, फ्रेम जाड पाहिजे. मला वाटतं दिव्यांग बंधू जे सायकलवर बसले त्यांनी बघितलंय, योग्य आहे असतील तर हात वर करावा अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद. आपण एकोणसत्तर व्हील चेअर्स देतोय, कारण की एकोणसत्तरच माणसं आली होती, आज एक वाढला म्हणून सत्तर सायकल आपण व्हील चेअर देतोय. कमोड चेअर्स बारा देतोय, अंधकाठी एकशे छत्तीस देतोय, दिव्यांग काठी छत्तीस देतोय, एल्बो स्टिक पंधरा देतोय, श्रवण यंत्र दोनशे तीस देतोय, वॉकर सत्तेचाळीस देतोय आणि कुबड्या बहात्तर देतोय.
इलेक्ट्रिकल सायकल प्रमुख अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते समारंभपूर्वक आपल्या साहित्याचा स्वीकार करायचा आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला.
बाबासाहेब, मी तुमचे मनापासून अभिनंदन करतो की दिव्यांगासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करून या इलेक्ट्रिक सायकल मिळवून दिल्या.